शिरसोली रोडवर दोन कारची समोरासमोर धडक, दोन्हीही गाड्या जळून खाक. शहरातील शिरसोली रोडवरील रायसोनी कॉलेजजवळ दोन कारची समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. धडकेनंतर दोन्ही गाड्यांनी पेट घेतल्यानं त्या पूर्णतः जळून खाक झाल्याची माहिती समोर येते आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य करत चालकांना वेळीच बाहेर काढलं. यामुळे सुदैवानं मोठी जीवितहानी टळली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमक दलानं घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस पुढील तपास करत आहेत. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी विनोद पवार यांचा रिपोर्ट.